यंदाच्या नवीन वर्षात अनेक कलाकारांनी नव्या घरात गृहप्रवेश केला, तर काहींनी नव्या बिझनेसची सुरुवात केली, तर काही सेलिब्रिटींच्या घरी नव्या कोऱ्या गाडीचं आगमन झाल्याचं पाहायला मिळालं. तर आता मालिका विश्वात सक्रिय असणाऱ्या आणखी एका लोकप्रिय अभिनेत्याने नुकताच आपल्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. हा अभिनेता म्हणजेच Akshar Kothari. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमुळे हा अभिनेता घराघरात लोकप्रिय झाला. त्याचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या नव्या वर्षात अभिनेत्याने नवीन गाडी खरेदी केली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत Akshar Kothari अद्वैत चांदेकर ही प्रमुख भूमिका साकारत आहे. यापूर्वी सुद्धा अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये अक्षरने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. सध्या अभिनेता त्याच्या नव्या गाडीमुळे चर्चेत आला आहे. अक्षरने जीप कंपास ही अलिशान गाडी खरेदी केली आहे. याचा व्हिडिओ त्याने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. अक्षरने नव्या गाडीची पूजा करून पहिली झलक आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अक्षरने व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्याच्या गाडीचं नाव जीप कंपास मॉडेल एस असं नमूद केलं आहे. फायनान्शियल एक्सेसने दिलेल्या वृत्तानुसार या गाडीची किंमत अठ्ठावीस पॉईंट तेहतीस लाख ते बत्तीस पॉईंट पंचेचाळीस लाख इतकी आहे. अक्षरच्या नव्या गाडीच्या व्हिडिओवर अनेक कलाकार मंडळींसह नेटकऱ्यांनी शुभेच्छा देत अक्षरचं नव्या गाडीसाठी कौतुक केलं आहे. या दरम्यान अक्षर कोठारीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर गेले अनेक वर्ष तो कला विश्वात सक्रिय आहे. कमला, छोटी मालकीण, चाहूल अशा मालिकांमध्ये त्याने प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. सध्या अक्षर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये मध्यवर्ती भूमिका साकारत आहे. तर अक्षर कोठारीची ही नवीन गाडी तुम्हाला आवडली का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.